नमस्कार इन गोवा बातमीपत्रात आपलं स्वागत पाहूया राज्यातील महत्वाच्या घडामोडी गोव्यात गुन्हेगारी गँग सक्रिय असून पोलीस त्याची दखल घेत आहेत मात्र या संचालन कोण करत हे उघड होणं आहे असं सामाजिक कार्यकर्ते रामा काणकोणकर यांच्यावर झालेल्या हल्ल्याची निपक्षपणे चौकशी व्हावी आणि त्यात कोणताही राजकीय हस्तक्षेप होता कामा नये अशी मागणी आम आदमी पक्षाने केली आहे आम्ही फक्त रामा खात उभे पण प्रत्येक गोयकारा खात उभे जे आज भिल्ले जे आज भिल्यात आणि तुम्ही धमकी दिता तुम्ही आमका धमकी दिता चार लाख फेमिली आम्ही तुमची आणि कोटी फेमिली आम्ही येर्चा घेऊन दिवपाक पहिली धमक्यो दिवच्या पहिली विचार करात की सतरा लाख असा तेरा चौदा लाख गोयकार आता तुमक वट तुमी तांका नाका। काल तुम्ही फक्त एकाच गोष्टी खातीर भिले की सगळे विरोधक एकवटले काल तुम्ही एकाच गोष्टी खातीर भिले की गोयकार एकवटले आणि गोयकार एक जायत जाल्यार कितें जाता ताजो प्रत्यय तुम्ही लो। काल पळयलो काल आम्ही जो प्रोटेस्ट केल्लो तो सकाळी अकरांक सुरू जाल्लो माय प्रोटेस्ट प्रोटेस्ट वर टॉकिंग सगळे लोक उलयले आणि आम्ही एकच मागणी केली की सरकारान हाचेर कारवाई करची आम्ही प्रयत्न केला डी जी पीक मेळपासो डी जी पी तरी गव्हर्नराक एन्टेन करतालो डीजीपी सपोज टू मेंटेन लॉ एन्ड ऑर्डर सिच्युएशन इन गोवा ही वॉज एन्टरटेनिंग गव्हर्नर आज प्रॉब्ली आमी थोडा विश्वास करता की जे अरेस्ट जाले, आनी पोलीस डिपार्टमेंट हेज बीकम ॲक्टीव अँड वी आर होपिंग एन वी बिलीव डेट द इन्व्हेस्टिगेशन इज गोईंग राईट डिरेक्शन बातीचे जे ट्रूथ असा ते अनअर्थ जातले म्हणून पण बी जे पीन धमकी दिवची नी आणि जर आता त्यांच्यानी काल सांगले ट्विट पण पहिले राग आला पण माझी हसपक की जर ते आमच्याकडे चार लाख मेंबर्स असा त्यांच्याकडे बारा आता तीन असा त्यांच्या पण ण नऊ त्यांचेकडे आमदार जारखे आणि मिनिस्टर जाऊस मनीस ना लिडर ना त्यांच्याकडे ही आसपासारखी गजा आता आमचे वयट दिसना आमचे जे उरले ते सतरा लाख सेन्ससा प्रमाणे आम्ही गोयकार असा म्हटलं चार लाख काढले जाल्यार तेरा लाख लोक उरले आमक्या तेरा लाखांचे वयट दिसना खरेंच काल तेरा लाखांचे वेट दिसून कित्याक आम्ही तेरा लाख सगळे जाय जाऊन करतले पण चार तुमी वापर कि ते करतर, करतर वापर चा भी तुमी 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 चार लाखांचे चढ वाईट दिसले किऱ्या तुम्ही प्युअर कार्य करताय जे तुमक्या वापरता की ते आमचे कट्टर कट्टर म्हणून वापरता पण तुमच्या भेटत त्यांच्या केपेबिलिटीच पोना की आमदार जातले आणि तुम्ही लिडर जातले आणि पुढे वचून तुम्ही कॅबिनेट मिनिस्टर जातले हे तुमच्या त्यांच्यानी पळकूच ना की तुम्ही जर जाऊ शकता म्हणून त्यांना परत परत काँग्रेसीतल्या नी खाच्या पार्टीतल्या मिनिस्टर आणि एम एल ए हायचे पडतात खरं इनजस्टीस आणि तुमचे इनजस्टीस आणि ते चार लाख लोकांचे इनजस्टीस आणि खरं तर जाल्यार हे चार लाख लोकांनी आवाज जाय आसलो ह्या इनजस्टिस अगेस्ट आता तो केन्ना उठयत ना ते कित्याक उठयना ते पार्टी खातीर कितले प्युअर असा कितले असा ते त्यांच्या पण घेऊचे मला ना तुमचे प्रत्येक तुम्ही आसतना त्यांना दुसऱ्यांचे हाडचं पडटा सो तुमचे कडेन केपेबिलिटी ना अशें बी जे पी म्हटा आम्ही म्हणना आम्हाला तुमच्या भितर आम्ही जे आमच्या आमच्याबरोबर खुबशे बीजेपी वळखीचे आमचे फ्रेंडू आमकां दिसता की बीजेपी खाती वावरता पण दिसता लिडरशीप पण पार्टीक दिसना म्हणून तेंका काँग्रेसींतल्यान हायचं पडटा दोन तिसरी गजाल जो मास्टर मांण्ड तू म्हणता ना प्रत्येक गोयकारा खबर असा जर तुवें ते नकारले आणि तुझ्या पोलीस डिपार्टमेंटांच्या इन्व्हेस्टिगेशन जर फायदा बाहेर आले की तो ना ताजो परिणाम ह्या मुखाल्या जितलो ऍक्टिव्हिटी जातलो तातुतल्या भोगपास सीएम तयार रावचे तिसरी गजाल आमचा धर्म म्हणजे खरे तर हांव धर्म धार्मीक म्हाका धर्मा धर्माबद्दल माझा अभिमान असा पण हांव धार्मीक न्ही कित्याक हांव सगळ्यांक मानत जो हांव म्हणटा नेचर हो सगळ्याच्या व्हडलो देव आणि नेचर आमकां सांगता की जे आम्ही रोयतात जो गोष्टी आम्ही रोयतात ताजे फळां जी भोगची पडटा हे आमकां आमका नेचर सांगता जी कर्म आम्ही करतात ताजे फळ आमकां भोगता म्हणजे आज भाजपान तालिगाव दाबोली जाबोळी अशा जागांनी जी विषारी सोडव जिंसक प्राणी जे पोसलात त्यांच्या झाडां लायला ताजो परिणाम जसे आमच्या पहिलीच्या वक्त्यांनी सांगले ताजो परिणाम जर आज बाकीच्यां केन्नाय तरी विषारी सोडव हे ही जी हिंसक प्राणी तुम्ही पोसला ती तुमच्या कंट्रोला भायर वतली आणि ताजो परिणाम तुम्ही जे चार लाख मेजलात नी तांकां भोगचो हाज्या बद्दल दुबाव दवरनाकात